आज बनवणार आहोत आपण पिठलं. आमच्या मम्मीचं आवडतं पिठलं. तिला खूप आवडतं पिठलं, म्हणून आज जेवणाचा बेत आहे पिठलं. तर पिठलं करण्यासाठी तिनं तेल आधी कढईत ओतलेलं आहे आणि आता थोडासा कांदा चिरून ती टाकत आहे त्यामध्ये. ठीक,
जिरं,
थोडंसं जिरं,
हळद,
हळद आणि
हिरवी चटणी,
हिरवी चटणी. तिला आवडतं म्हणल्यावर चांगलंच होणार आज पिठलं. हिरवी चटणी टाकली आहे त्यामध्ये. चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचंय ते.
भाजायचे कांदा,
कांदा भाजायचे तो. जितक्या हळूवारपणे तुम्ही कराल ना तितकी चांगली होईल. आमची मम्मी खूप फास्ट करते, त्यामुळे कधी कधी बिघडते, त्यामुळे तिचा मूड खराब होतो, कारण की तिला आवडते ना, त्यामुळे. त्या पिठल्यापेक्षा ती आमच्यावरच चिडते. आहे का किती गडबड किती चालली आहे का? हो हो, आपल्याला जेवायचेच. त्या थोडं ते मिक्सर मध्ये बारीक केलं, ते खंगून घेते. मिक्सरचं भांडं कशाला घेतलेलं?
चटणी वाटायला,
चटणी वाटायला,
मिरच्या वाटायला, चटणी वाटायला
मिरच्या वाटायला. चटणी कशी वाटणार त्यात? काय लॉजिकल बोलते ती, थोडं पण लॉजिक नव्हतं त्यात. हलवणे बंद करू नका ते, नाहीतर पिठल्याची गडबड होईल.
तिला विचारलं नाही किती वेळ लागेल, तर ती सारखी एकच म्हणते, दहा मिनटं आणि पंधरा मिनटं. दहा पंधरा मिनिटाच्या आत काहीच होत नाही. किती वेळ लागेल?
एक तास,
आता तर म्हणते एक तास.
अर्धा तास लागतो.
दमाने घ्या, घाई गडबड करू नका. गडबड होती म्हणून गॅस वाढवला बघा. थोडंसं राहिलं. खालनं हळूच गॅस वाढवतीये, एवढी गडबड. हे काय केलं?
पाणी टाकतोय.
कशासाठी?
आता पिठलं करायला पाणी लागत नाही.
हा, पिठलं कराय पाणी टाक लागतं. मिक्सरचं भांड खंगळून ओतलं तर.
पिठलं करायला पाणी लागत नाही, काही अवघडच आहे.
मी पहिल्यांदा बघतोय ना पिठलं केलेलं.
हम्म, त्यामुळे
गॅस फुल केल्यामुळे आता प्रेशर हाताचं कमी झालंय. कमी, कढई भरून नाही.
मिठाचं घेता का तेवढं?
घेतो ना मिठाचं. दीदी मिठाचं घे का? लगेच दीदी उठली, फोनमध्ये बसली या. दीदीला तर काय आवडतच नाही, वाऱ्यावरच असते दीदी. चवीनुसार मीठ घ्या, जास्त पण टाकू नका, नाही तर खराट होईल. तर मस्तपैकी ते हलवत बसायचं निवांत, फक्त झोपू नका तुम्ही. त्या एवढ्या वेळ बसण्यापेक्षा एक झोप पण होईल. तर हे किती वेळ?
पाणी उकळाय नको.
ओके, पाणी उकळे तोपर्यंत. तिला आवडतं त्यामुळे ती मस्तपैकी बनवते पिठलं.
कोथिंबीर.
कोथिंबीर महाग झाली त्यामुळे मी आणलीच नाही आज. बाजारात पण महाग होती आणि दुकानदार म्हटले खूप महाग झाले, त्यामुळे आम्ही ठेवतच नाही, आम्ही बाजारातच नेले डायरेक्ट, तिथे त्यांना चांगला दर मिळतो त्यामुळे. कोथिंबीर नेक्स्ट टाइम, आत्ता बिना कोथिंबीरीचं. दीदीला घाई झाली पिठलं खायची. दीदी आमची असते वाऱ्यावर, त्यामुळं काय थोडंसं असलं तरी तिला बास होतं चमच्याभर. आता त्यामध्ये टाकाय डाळीचं पीठ घेतलंय. डाळीचं पीठ दाखव की, डाळीचं पीठ. गॅस थोडासा कमी करून आता थोडंसं डाळीचं पीठ त्यामध्ये टाकायचं, सुरुवात करायची टाकायला. दीदीला दहा वाजता जेवण पाहिजे, पण आत्ता तर वाजले आठ, त्यामुळे ती दहा वाजता जेवू शकते, आम्ही लवकर जेवून घेईन. पीठ कधीपर्यंत टाकायचं?
आपल्याला पाहिजे असं घ्यायचं.
बघ कसं करणार झालेलं.
झालेलं कळतं की, थांब की.
थांबा थांबा, दहा ते पंधरा मिनटं. तुम्ही पण एवढ्या फुल स्पीडनं हलवायचा प्रयत्न करा ते, त्यामुळे ते चांगले होईल. फक्त कढईच्या बाहेर येऊन देऊ नका म्हणजे झालं.
गाठी दहा होते ते, हलवा कमी पडले गाठी होते ते.
हलवायला कमी पडले की अशा गाठी होतात त्यात डाळीच्या पिठाच्या, त्यामुळे फुल प्रेशर. हां, प्रेशर बढाया आहे, फुल आहे.
फुल नाही, कमीच आहे.
आणि आता हे फायनली रेडी झाले, तिथे फायनली रेडी झाले खाण्यासाठी. झालेलं कसं कळतं आपल्याला?
बघ, सरसरीत पाहिजे,
सरसरीत पाहिजे,
घट्ट नको आहे, पात पातळ.
घट्ट नको आहे जास्त, पातळ म्हणजे नॉर्मल पातळ ना, नॉर्मल पातळ,
हम्म. घट्ट घट्ट नाही चांगलं होत.
घट्ट चांगलं लागत नाही. त्यातल्या गाठी पण भरपूर निघाल्या डाळीच्या पिठातनं.
सारखं हलवलं तरच पातळ होतं. काय ना झाले,
पिठलं is ready. आता जेवताना कळलं चांगलं झालंय का नाही ते.
लागलं तर मीठ घ्यायचं.
चवीनुसार घ्यायचं, लागलं तर नाही.
हम्म. झालं का?
झालं.
झालं.
दीदी ताट करा.
काय लगे
आमची मम्मी पिठलं आवडतं मम्मीला.
कांदा चिरा सांगा.
दीदी, अय दीदी,
कांदा चिरा
दीदीचं काय चाललंय? दीदी दाखव ना. अय दीदी,
आई शांत बसायला.
दीदीला पीठ आवडत नाही त्यामुळं ही आवडत नाही तिला,
तुला आवडत नाही,
तिला आवडत नाही त्यामुळे ती नाराज आहे.
तुला आवडत नाही म्हण की. तुला पिठलं आवडत नाही म्हण की.
पिठलं आवडत नाही त्यामुळे नाराज आहे. गुपचूप गुपचूप काहीतरी चाललंय खाली.
पिठलं आवडत नाही म्हण की तिला.
आई तिकडं तिकडं वाटत.
अभ्यास कमी करा. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर अभ्यास चालू केला. वा. जेवणाची वेळ झालेली आहे, जेवणाची वेळ झालेली आहे तरी सर्वांनी ताटावर हजर राहावे. आमची मम्मी बसलेली आहे ताटावर, तिला पिठलं आवडतं त्यामुळे आधी तिनं खाऊन घे घेतल्यानंतर मग आपण खाऊ निवांत, कारण की आधी टेस्ट चांगली आहे का ती बघितली पाहिजे, मीठ वगैरे. भाकरीने तर भाकरी तर दिदीने करूनच ठेवल्यात, दिदीला काही एक पण लागत नाही, दिदी असते वाऱ्याव. आधी तुझ्याच ताटात घे आणि मग बघू मग तुला टेस्ट चांगली लागली तर मग खाऊ, नाहीतर मग दुसरं काहीतरी आणू.
आणा दुसरं काहीतरी.
आमच्या मम्मीचं आवडीचं पिठलं, जीव की प्राण पिठलं. थोडंसं तेल घेतलंय.
बसू का? करू का सुरुवात?
अहो मम्मी, कांदा राहिला की. हा, मम्मीने घास घेतलेला आहे. थोड्याच वेळात आपल्याला कळेल की पिठलं चांगलं झालंय का नाही ते. पिठलं भाकरी कांदा.
बापरे.
हो खावा, भाजेल. कसं झालंय? मस्तच म्हणणार बघा.
मीठ कमी.
मीठ कमी आहे, त्यामध्ये पण टाका, नाहीतर असून त्या चवीनुसार बरं असून. तर पिठलं अतिशय सुंदर झालं आहे. आता आम्ही पण बसतो जेवायला, नाहीतर ते एकटं संपवून टाकेल.